भाभीचा डबा खाऊन बघा, एक नंबर डबा आहे. त्याच्यासाठी मी इकडं आलोय. भाभीचा डबा भारी असून तुमच्याकडे आलोय. कासाठी आलोय मी?
भाभीचा डब्बा काही नाही माझ्या डब्यासमोर. माझा डब्बा एकदा खाल्ला तर तुम्ही बार बार अपने पास ही चाहेंगे.
हा.
समजलं काय तुम्हाला?
तुम्ही जर भाभीचा डबा खाल्ला तर तुम्ही तुमची मेस बंद करून भाभीकडे जेवायला जाता, समजलं का?
हा, भाभीचा चमचाच दिसतोय जरा.
हा.
हं.
हा. मग भाभीचा डबा खाऊ का तुमच्याकडे येऊ?
बरं मी काय म्हणते, माझ्याकडे डब्बा लावायचा, कारण की आहे ना आपला डब्बा एकदम मस्त असतो.
हा. हा. हा.
आपण ना घरच्या भाजीपाला यूज करतो, जास्त बाहेरचा भाजीपाला.
सेंद्रिय.
हा, म्हणून ना तुम्ही निरोगी राहणार, समजलं?
हा. हा.
आणि निरोगी राहिले तर डब्बा बार बार माझ्याकडेच खाणार, समजलं?
रोग होणारच नाही. आ. धरा धरा, डबा भरून द्या.
हा.
येऊ का बघायला आतमध्ये?
नाही, आतमध्ये नाही, डब्बा चांगला भेटणार ना खायला, तेच सांगतेय.
किचन नाही. हम्म, हा.
पकडा बेल्ट.
कोणाला टाकू?
कोणावर नाही टाकायचा आता, नाही त्याची गरज.
हा.
हम्म?
नंतर.
हम्म. हम्म.